तर कसे काय सगळे विद्यार्थी मित्रांनो, Megabit Education yavatmalच्या यूट्यूब चॅनलवर मी मयूर भोयर आणखी एक व्हिडिओ आणि आणखी एक जाहिरात घेऊन आलेलो आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजची जी जाहिरात आहे ती आहे ती Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited मुंबईमधील दी Jawhar Urban Cooperative Bank Limited जव्हारची. आता ही जी नोटिफिकेशन आलेली आहे नुकतीच रिलीज झालेली आहे. 14 सप्टेंबर 2024 पासून सकाळी 11 वाजतापासून हे ऑनलाईन अप्लिकेशन चालू झाले आहे आणि याची शेवटची तारीख आहे 28 सप्टेंबर 2024 रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत. तर हे सर्व ऑनलाईन अर्ज पद्धतीने आहे. इथे मी तुम्हाला वेबसाईट दिलेली आहे, mucbf.in नावाची वेबसाईट आहे. परीक्षा कोड क्रमांक 121 2024-25 आहे आणि इथे तुम्हाला सविस्तर नोटिफिकेशन मिळून जाईल. सोबतच एक PDF आहे जे मी इथे तुम्हाला दाखवतो आहे, तुमच्या स्क्रीनवर अवेलेबल आहे. विद्यार्थी मित्रांनो, जव्हार हे पालघर जिल्ह्यामधील बँक आहे आणि इथे Junior Clerk या नावाच्या जे पद आहेत याच्यासाठी जागा निघालेल्या आहेत आणि या पदाकरता the Maharashtra Urban Cooperative Banks Federation Limited Mumbai यांच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज मागविण्यात येत आहे. याची तुम्हाला मी डेट सांगितले आहे, 14 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर रात्री 11 वाजून 59 मिनिटापर्यंत याचे ऑनलाईन अप्लिकेशन तुम्ही करू शकता आणि 28 सप्टेंबर पर्यंतच तुम्हाला सगळं ऑनलाईन फॉर्म भरून तुमची फीज सुद्धा पे करावी लागणार आहे. परीक्षेचे दिनांक, हॉल तिकीट कधी येणार, इंटरव्ह्यू कधी राहणार या सगळ्यांची सविस्तर माहिती मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत देणार आहो, कारण त्याची तारीख जी आहे आणखी प्रसिद्ध केलेली नाही आहे. महत्त्वाच्या सूचना इथे दिलेल्या आहेत, जसं परीक्षा शुल्क भरल्याशिवाय तुमचा फॉर्म जो आहे तो अप्रूव्ह केला जाणार नाही किंवा कन्सिडर केला जाणार नाही आहे. तुम्ही जो ईमेल ID देणार आहे, मोबाईल नंबर देणार आहे तो तुम्हाला अचूक द्यायचा आहे, कारण तुम्हाला पुढची जी नोटिफिकेशन येईल त्याच्या मार्फत येणार आहे. त्यानंतर तुम्ही eligible आहे की नाही या गोष्टी तुम्हाला सविस्तर पाहून घ्यावं लागणार आहे. तर हे सगळे काही तुम्हाला माहिती दिलेल्या आहेत ज्या तुम्हाला इथे वाचावं लागणार आहे. एक गोष्ट महत्त्वाची जे लक्षात घेण्यासारखी ही आहे की Junior Clerk परीक्षेत उत्तीर्ण झालेल्या व मुलाखत घेतलेल्या पात्र उमेदवारांना 3 वर्षाचा बॉन्ड तसेच 25,000 रुपये इतकी रक्कम सिक्युरिटी डिपॉझिट म्हणून बँकेला जमा करावी लागणार आहे व उमेदवाराने जर 3 वर्षाच्या आत बँकेतील नोकरीचा राजीनामा दिल्यास सदर सिक्युरिटी डिपॉझिट जप्त केले जाईल. म्हणजे हे नॉन रिफंडेबल 25,000 रुपये आहे आणि 3 वर्षाचा करार तुम्हाला इथे करावा लागणार आहे.
विद्यार्थी मित्रांनो, इथे एकूण जे पदं आहेत ते आहेत 15. पोझिशनचं नाव आहे ज्युनियर क्लर्क. बँकेचं कार्यालय आहे जव्हारला मेन ब्रांच आणि शाखा ज्या आहे जव्हार, मनोर, विक्रमगड, कुडूस, मोखाडा, वाडा तसेच भविष्यात नवीन उघडणाऱ्या शाखा या ठिकाणी तुम्हाला जॉब लोकेशन म्हणून दिला जाणार आहे. डिपेंडिंग ऑन की कुठे काय रिक्वायरमेंट आहे, कुठे जागा शिल्लक आहे, त्यानुसार या 15 जागा भरल्या जाणार आहे. याची शैक्षणिक अर्हता बघा तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी पाहिजे, म्हणजे ग्रॅज्युएट पाहिजे कुठल्याही शाखेचा. MSCIT किंवा त्याच्याच इक्विव्हॅलंट कोर्स कुठला तरी पाहिजे आहे. 14 सप्टेंबर रोजी तुमची ही क्वालिफिकेशन कंप्लीट असायला पाहिजे, म्हणजे तुम्ही पासआउट कॅन्डिडेट असायला पाहिजे. फ्रेशर जो आता जून जुलैत पासआउट झाला तो पण याच्यासाठी eligible राहू शकतो. नोटिफिकेशन जे आहे, निकाल वगैरे वेबसाईटवरच तुम्हाला माहिती पडणार आहे आणि त्यानंतर मूळ प्रमाणपत्र बँकेला सादर करणे आवश्यक राहणार आहे आणि ते युनिव्हर्सिटीचे सगळे डॉक्युमेंट्स उत्तीर्ण झाल्याची तारीख दर्शवून स्वाक्षरी करून डॉक्युमेंट सबमिट करणं आवश्यक राहणार आहे. जे वयोमर्यादा आहे इथे ते 14 सप्टेंबर पर्यंत 22 कमीत कमी वर्षाचा विद्यार्थी आणि 35 वर्षाचा मॅक्सिमम विद्यार्थी असायला पाहिजे. प्राधान्य कोणाला दिले जाईल? ज्या विद्यार्थ्यांनी JAIIB, CAIIB, GDC and A हे उत्तीर्ण केलेले कोर्सेस आहे किंवा शासन मान्यता प्राप्त इतर संस्थेची, जसं IIBF ची एक्झाम कंडक्ट केली जाते, वॅमनिकॉमची केली जाते, ICMची केली जाते, यांचे काही डिप्लोमा कोर्सेस मिळाले तर त्याला प्राधान्य दिले जाईल. तसेच जे मुख्य कार्यालय आहे जव्हार इथे व बाकी जे इथे गावं दिलेले आहे, जे मी तुम्हाला वाचून सांगितले, यातील जर लोकेशनचा विद्यार्थी असेल तर त्यांना एक प्रायोरिटी दिल्या जाणार आहे किंवा बँके किंवा पतसंस्थेचा अनुभव असेल तर त्याला प्रायोरिटी इथे देण्यात येणार आहे. आता भाषेचं ज्ञान कुठलं आवश्यक आहे? तर मराठी, इंग्रजी आणि हिंदी या भाषाचं तुम्हाला लिहिण्यामध्ये, बोलण्यामध्ये इन्फ्लुएन्स थोडंसं असायला पाहिजे, इम्पॅक्ट असायला पाहिजे, प्रभाव असायला पाहिजे. सॅलरीबद्दल बोलूया आपण. तर ट्रेनी पिरियड, प्रोबेशन पिरियड जेव्हा राहील तेव्हा दर महिन्याला 10,000 रुपये मिळेल आणि 18 महिन्याचं जे ट्रेनिंग आहे, तुमचं प्रोबेशन पिरियड आहे, म्हणजे 1.5 वर्षाचं प्रोबेशन झाल्यानंतर तुमच्या कामातील प्रगतीनुसार तुम्हाला दरमहा वेतन श्रेणी सॅलरी देणार येणार आहे. त्यानंतर सिलेक्शन प्रोसेस काय आहे? तर ऑफलाईन परीक्षा आहे विद्यार्थी मित्रांनो आणि ज्युनियर क्लर्कची ही ऑफलाईन परीक्षा 100 गुणची राहणार आहे. इंग्रजी व मराठी भाषेतून याचे पर्याय राहणार आहेत आणि याच्यामध्ये सिलेबस काय? तर गणित क्षमता, इंग्रजी भाषा, व्याकरण, संगणक आणि सहकार ज्ञान, बौद्धिक चाचणी, बँकिंग आणि सामान्य ज्ञान या विषयावर तुमचे राहणार आहेत. 100 पैकी प्राप्त गुणाच्या 90च्या गुणोत्तरामध्ये रूपांतर करण्यात येणार आहे. म्हणजे 100 पैकी जे प्राप्त गुण आहे त्याला 90 मध्ये कन्वर्ट करेल आणि 10 मार्क मुलाखतीसाठी ठेवेल, असं एक्सपेक्टेड इथे ऑफलाईन परीक्षेचं माध्यम दिलं आहे.
इथे वेटेज कसं दिलेलं आहे बघा, तर ॲप्टिट्यूड किंवा अरिथमॅटिक जो आहे म्हणजे गणिती क्षमता संख्यात्मक हे इंग्रजी माध्यमातूनच राहणार आहे पेपर, ज्याला 40 प्रश्न 40 गुण आहे. इंग्रजी भाषा आणि ग्रामर याला इंग्रजीतूनच राहणार आहे, ज्याला 20 प्रश्न आणि 10 गुण आहे. कम्प्युटरचं नॉलेजला इंग्रजी मराठी राहील लँग्वेज, 20 क्वेश्चन 10 मार्क. रिझनिंग किंवा बौद्धिक चाचणी जे आहे ते इंग्रजी व मराठी माध्यमातून राहील, 20 क्वेश्चन 20 मार्क. आणि बँकिंग आणि जनरल नॉलेज याला इंग्रजी व मराठी भाषेतून राहील, 20 क्वेश्चन 20 मार्क. मोटामोटी बघायचं झालं तर संगणक आणि इंग्रजी भाषा यांनाच फक्त अर्धा गुण प्रति क्वेश्चन म्हणजे 20 क्वेश्चन 10 मार्क असं इथे ठेवलेलं आहे. टोटल 120 मिनिटं म्हणजे 2 तासाचा पेपर राहील. एकूण 120 क्वेश्चन आणि 100 गुण असे तुम्हाला मिळणार आहे, ज्याला तुम्ही 90 मध्ये कन्वर्ट करणार आहे. त्यानंतर कागदपत्रे पडताळणी आणि मुलाखत, तर हे मुलाखतमध्ये जे तुमचे 100 मार्क्सचं 90 मध्ये गुणोत्तर करणार होते, तर उरलेले 10 गुण हे तुमचं इंटरव्ह्यू मध्ये राहील, ज्याच्यातले 5 गुण हे तुमच्या क्वालिफिकेशनवर एज्युकेशनल आणि 5 गुण हे तुमच्या इंटरव्ह्यूच्या परफॉर्मन्सवर राहणार आहे. जर तुम्ही इंटरव्ह्यू दिला नाही तर भले तुम्ही 90 पैकी 90 मिळवले असेल, 100 पैकी 100 मिळवले असेल, तरी तुम्ही एलिजिबल राहणार नाही, तुमच्या अंतिम निवडीस तुम्ही पात्र राहणार नाही आहे. आणि अंतिम निवड सूची जी आहे ती